सर्वांना. तर पाहून घ्या, काय सुंदर साडी आली आपल्याकडे. अगदी प्लेन साडी, साडीला वेट नसणार आहे. साडी शिमर मिक्स आहे. तुम्ही तर वेअर केल्यानंतर पाहताच किती सुंदर दिसते साडी. आणि साडीवरती पहा काय सुंदर ब्लाऊज पीस आलाय. साडीमध्ये कलर पाहायचे आहेत आपल्याला. खूप सुंदर असा ब्लाऊज पीस आलाय. साडीचा ब्लाऊज पीस अगदी वेल्वेट टाईप दिसत आहे तुम्हाला लांबून, पाहून घ्या. खूप सुंदर असा ब्लाऊज पीस आलेला आहे. साडी नेसल्यानंतर खूप सुंदर दिसते अशा ब्लाऊज आणि ही अशी साडी किती सुंदर दिसेल. तर आपल्याला हिच्यामध्ये कलर पाहून घ्यायचे. खूप सुंदर असे कलर आलेले आहेत. हा पहा ग्रे मिक्स साडी खूप सुंदर आहे. साडी वेअर केल्यानंतर अशी दिसणार आहे. मी तर वेअर केली आहे, तर ही पूर्ण लुक आल्यानंतर साडी इतकीच छान दिसणार आहे. आपल्याला कलर पाहून घ्यायचे. हा पहा छान असा ग्रे मिक्स साडी शिमर आणि हा ब्लाऊज पीस खूप छान असा ब्लाऊज पीस आलाय साडीवरती. दुसरी दाखवा मॅम साडी. हा पहा छान असा राणी कलरचा साडी, ब्लाऊज पीस बॉटल ग्रीन आलाय. कॉन्ट्रास्ट काहीतरी हवंच आहे. ही पहा छान अशी शेवाळी कलरची साडी किंवा मेहंदी पण बोलू आपण हिला. हा पहा छान असा आकाशी कलर आणि त्याच्या पुढे जाऊन आपल्याला पाहिजे आहे छान अशी मुनिया पैठणी, जी सध्या ट्रेंडिंगला चालू आहे आणि पंचमीला प्रत्येक लेडीजकडे दिसणार आहे. आणि आता सध्या सेल पण चालू आहेत. सेलमुळे स्वस्त साडी जेवढी काठपदर भेटेल तेवढ्या आपल्या मैत्रिणींना कमीच आहे. तर आपण त्यांच्यासाठी ऑफर आणली. छान अशी काठपदर पैठणी, मुनिया पैठणी अगदी कमी प्राइसमध्ये आणली आहे. तर आपल्याला पाहून घ्यायची आहे मुनिया पैठणी. तर आपल्याला पाहिजे आहे खास पंचमीसाठी ज्या लेडीजची खरेदी होणार आहे, लेडीज म्हणण्यापेक्षा माझ्या ताईची खरेदी होणार आहे, त्यांच्यासाठी छान अशी आपण मुनिया पैठणी आणले. तुम्ही ऑनलाईन फ्री शिपिंग आणि ऑल इंडिया मागवू शकता. साडीची प्राइस जाणार आहे फक्त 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 ताई तुझ्यासाठी 899 रुपये. छान अशी मुनिया पैठणी आहे. फॅब्रिक अगदी सुंदर आले. सिल्कमध्ये जाणारी साडी आहे आणि हिला मुनिया पैठणी का म्हणून पाहिजे म्हणायचं पहा. ही जी बॉर्डर पहा काय सुंदर आहे. साडीच्या पदरावरती छान असा मोर आलेला आहे. पाहून घेता येईल, व्यवस्थित दाखवा, पदर दाखवून घ्या. आणि साडीची जे काठ आलाय पाहून घ्या, छान असा काठ आलाय आणि प्युअर कॉपर मध्ये छान अशी शाईन ग्लेज साडीला आहे. साडी अगदी सुंदर दिसणार आहे. साडीला छान असा बुट्टा आलाय. हिला आपण मुनिया पैठणी तर बोलतोय, पण तक्षशिला म्हटलं तरी काही अवघ होणार नाहीये, कारण साडी अगदीच सुंदर आहे. साडीचा ब्लाऊज पीस पाहून घ्या, खूप सुंदर असा ब्लाऊज पीस आलाय.
हा पहा ब्लाऊज पीस. ही साडी आपली सेल झालेली आहे आणि तुम्हाला कलर जर हवा असेल तर भेटून जाईल नक्कीच. कलर पाहून घ्या, खूप सुंदर आपण कलर आणलेले आहे तिच्यामध्ये. हा पहा छान असा आकाशी कलर. हा पहा छान असा रामा ब्ल्यू कलर. अगदी सुपर साडी आहे. साडीची बॉर्डर पहा, खूप सुंदर आहे. मुनिया पैठणी आहे. साडीची प्राइस जाणार आहे फक्त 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 899 रुपये. छान अशी साडी आहे, पाहून घ्या. पोपटी कलर, मस्त असा पॅरेट कलर आहे. जवळून पहा साडी काय सुंदर दिसणार आहे. पोस्टरलाच इतकी सुंदर दिसते म्हटलं ताई तुझ्या अंगावरती तर खरंच छान दिसणार आहे. हा पहा सगळ्यांचा फेवरेट, आता सध्याला ट्रेंड जो चालू आहे अंजेरी कलर. अंजेरी कलरची पैठणी अगदी सुपर्ब डुपर्ब दिसते. पाहून घ्या काय सुंदर दिसते. आणि हिच्यावरचा पदर पहा काय सुंदर दिसेल. अगदी सुंदर साडी आहे. आणि हिरवा कलर वरमाई पण वेअर करू शकते. आणि आपली जी काय म्हणतात गरोदर लेडीज असतात ते सुद्धा वेअर करू शकतील. खूप सुंदर असा बॉटल ग्रीन कलर आहे. पैठणी फक्त 899 रुपये. जान्हवी साडी सेंटर श्रीगोंदा. आता पाहिजे आपल्याला गडवाल साडी आणि गडवाल साडीमधले कलर. हा पहा छान असा ऑरेंज कलर. ऑरेंज कलरला छान असा बॉटल ग्रीनचं कॉम्बिनेशन. मस्त अशी कमीत कमी 12 महिने झाले साडी ट्रेंडला आल्यापासून, अजून सुद्धा तिचा ट्रेंड कमीच झाला नाही. साडी अगदी सुपर्ब आहे आणि छान पण आहे दिसायला. हा पहा आपण छान असा येलो कलरला वाईन कलरचं कॉम्बिनेशन सुंदर असा पॅटर्न तयार करून घेतलाय. छान अशी साडी आपल्याला डिझाईन म्हणजे खूप छान असं करून घेतलं आपण. तर कोणाला हवी असेल तुम्ही विजिटला येऊ शकता. एकसारख्या साड्या तुम्ही 50 पीस पण मागू शकता, तरी साडी तुम्हाला भेटून जाणार आहे. छान असा येलो कलर, येलो कलरला बॉटल ग्रीनचं कॉम्बिनेशन. येलोच कलरमध्ये आपण 3-3 कलरचे कॉम्बिनेशन आणलेले आहेत. हा पहा खूप सुंदर असा दिसणारा कलर, येलो कलर आणि त्याला पहा छान असं आमसुली कलरचा काठ. साडी अगदी सुपर्ब दिसणार आहे मॅडम, जवळून दाखवून घ्या. आणि ज्यांना ऑनलाईन साडी मागवायची आहे त्यांच्यासाठी आपण ऑफर ठेवलेली आहे. साडी तुम्हाला फक्त 950 ला जाणार आहे. छान अशी साडी आहे, पाहून घ्या.
जे कलर ट्रेंडला असतात तेच आमच्या साडी शॉपमध्ये असतात. आणि हा पहा सगळ्यांचा फेवरेट ऑरेंज कलर आणि त्याच्या पुढे जाऊन तुम्हाला भेटणार आहे मरून कलर, जो ट्रेंडला आहे. मरून कलरला बॉटल ग्रीनचं कॉम्बिनेशन, ती पण साडी तुम्हाला भेटणार आहे. मेहंदी कलर, खूप सारे गडवालमध्ये कलर आपण आणलेले आहेत. आणि जे श्रीगोंदा एरियातून पाहताय त्यांनी लवकर विजिट करायला यायचंय. आणि ज्यांना ऑनलाईन साडी हवी असेल त्यांनी कॉन्टॅक्ट नंबर घ्या आपला 7249106077. सुंदर असा नंबर पण आहे आणि पे पण करायचे आहेत फास्टमध्ये. चला तर ठीक आहे, बाय.